कवितेचे नाव आहे असा रंगारी श्रावण. चला तर मग जाणून घेऊया त्याचा अर्थ. असा रंगारी म्हणा, श्रावण रंग उधळीत येतो, असा रंगारी. हे उधळी धला ध म्हणा, नला न म्हणा, न न न न. पोरांमध्ये खेळायला होतो श्रावण खेळगा. दहीहंडीच्या संगती चिंब गोपाळ अवघा. पावसाच घर कस लख उन्हात बांधतो. खोडी काढून खट्याळ झाडाआड तो लपतो.
खोडी काढून खट्याळ झाडाआड तो लपतो.
असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो.
असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो.
इंद्रधनुषाचा बांध असा नभाला घालतो.
इंद्रधनुष्याचा बांध असा नभाला घालतो.
हा आनंद घेताय मग. आनंद घेणारा मला लवकर हे करता येतं. मस्त म्हणायचं दिलखुलास. आपल्यात कोण पाहते, मी काही फेसबुकला टाकणार नाही आहो. आज आपण म्हणतो कसं, उद्या बोलून जातो म्हणून रेकॉर्ड करतोय मी. रंगी बेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो.
रंगीबेरंगी फुलांची नक्षी रानात गोंदतो.
अरे हे तर तसंच आहे, है ना? असा रंग, हा हे तसंच आहे मग. अरे या असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो म्हणा.
असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो.
हिरव्या सृष्टीच्या मळ्यात खोपा करून राहतो.
हिरव्या सृष्टीच्या मळ्यात
करून राहतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो.